कविता ही क्रांतीची बीज असते असं सर म्हणाले. अनेक जण म्हणतात आता आम्हाला बरेच घरचे वगैरे हे काय करतो की ते म्हणाले कवितेने भूक भागत नाही, ते म्हणाले कवितेने भूक भागत नाही. मी म्हणालो लिहून तरी बघा, भूकच लागत नाही. ते म्हणाले कवितेने भूक लागत नाही, कवितेने भूक भागत नाही. मी म्हणालो अरे लिहून तर बघा, भूकच लागत नाही. कष्टाचा एक त्यांनी उल्लेख केला. मी लातूर त्यांच्या माघारी सांगण्यात अर्थ नसतो, तर कष्टाचा विषय निघाला. आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये, मी अहमदपूर तालुक्यातला आहे, जपानचा शेतकरी एके दिवशी आला. अरे म्हणलं जपान आणि भारत एकच दिवशी स्वातंत्र्य मिळालेले, आमचा बाप मर्सिडीज गाडीतून जातो शेतात, आणि या भारतातल्या लातूर, महाराष्ट्रातल्या लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर तालुक्यातले लोक शेतकरी आत्महत्या करायला लागले, काय प्रकार आहे? एकतीस मेच <laughs> तारीख होती, एकतीस, हा म्हणजे लातूर Nanded आणखी म्हटलंच नाही वाटायला. आला बा आमच्या तालुक्यात शेतकरी बघाव तरी मला. एकतीस मे ची तारीख होती, सात जूनला पेरणी होणार होती. असा खेड्यातून जात असताना एक आमच्यासारखा पाटील चिंचेच्या झाडाखाली आराम झोपलेला. दुपारी याला कळत नव्हतं का झोपला हा. गाडी उभी केली, म्हणलं का रे बा का झोपला, कोण आहेस तू? आपण पाटील हा म्हणला, हे जिथपर्यंत नंबर दिसायले आपलेच आहेत. बरं म्हणलं, मग झोपलास का, मग काय करू? अरे पेरणी जवळ आली, पेरणी पूर्व मशागत कर. पाटील म्हणलं त्यानं काय होते, त्यानं काय होते, त्यानं म्हणलं अरे त्यानं काय होतं म्हणजे जमीन चांगली तयार होते, पीक चांगलं उगवतं. पीक उगवल्यानं काय होते बापू मला, पीक उगवल्यामुळं उत्पादन चांगलं होते, उत्पन्न वाढतंय. उत्पन्न वाढल्यानं काय होते बापू म्हणला, पाटील आमच्या इकडचं उत्पन्न वाढल्यावर पैसा भरपूर येतो. मला पैसा भरपूर आल्यानं काय होतंय? अरे पैसा भरपूर आल्यावर आराम करायला मिळते तुला, मग आता काय करावं? हे असं.